आपण किर्तनवाडी या गावामध्ये श्री क्षेत्र भगवानगडाच्या पायथ्याला असणारं एक छोटंसं गाव आहे. या गावामध्ये 14 तारखेला आपण आमरण उपोषणासाठी मी बसलेलो आहे. यासाठी मी आमरण उपोषणास बसलो आहे. मी आजपर्यंत गेल्या 7 महिन्यापासून मराठा समाजाचं आरक्षण चालू आहे, परंतु 375 375 375 जातीमधील एकही माणूस समोर येऊन मराठा समाजाला विरोध करत नव्हता. परंतु माझ्या कुठेतरी लक्षात आलं, या राज्य सरकारनं आता मसुदा तयार केला आणि 20 तारखेला त्यांनी सेंट्रल अधिवेशन बोलवलं. त्यामुळे आता आपलं 10% तर गायब झालंय, पण राहिलेलं सगळे सोयऱ्याचं जर त्यांनी सगळ्या सोयऱ्याला आरक्षण दिलं तर आपण ओबीसी ठिकाणी आमरण उपोषणासाठी बसलेलो आहे. तसेच मला पाठिंबा देण्यासाठी भालगावचे माझे मामा आयुक्त खेडकर मामा, मी तुमचं खरंच धन्यवाद देतो तुम्हाला आणि असंच तुमच्या नेतृत्वाखाली काम करायला मला मिळावं अशी मी भगवान बाबाच्या चरणी प्रार्थना करतो आणि तुमचा सपोर्ट आयुष्यभर माझ्या या भगवानगड परिसरावर असावा, माझ्या कुटुंबावर नसावा, परंतु माझ्या भगवानगड परिसराच नव्हे तर ओबीसीमधील 375 जाती अधिक एसटीतले 18 अशा 400 जातीचा हा ओबीसी संच आहे. त्यामुळे ह्या ओबीसी संचाला, ह्या 400 जातीला न्याय देण्याचं काम खेडकर साहेब आपण पातळीवर करावं. मी हा तेच करायला सांभाळतोय, बाहेरचे काम तुम्ही बघावं, एवढं बोलतो.
नेमकं सरकारकडून तुमच्या काय?
कडून आमच्या अशा माग आहेत, आमच्या ओबीसीला न धक्का लागता तुम्ही स्वतंत्र आरक्षण द्या. स्वर्गीय लोकनेते गोपीनाथ मुंडे साहेबांची एकच इच्छा होती की मराठा समाजाच्या सोबत आम्ही ओबीसीवाले आहोत, परंतु कधी आहोत? ज्यावेळेस तुम्ही स्वतंत्र आरक्षण मागताय त्यावेळेस आम्ही तुमच्या समोर आहोत, सोबत आहोत. परंतु तुम्ही जर आमच्या ताटात येण्याचा प्रयत्न केला तर आम्ही तुमच्या सोबत नाहीत. ओबीसीच्या ताटाला, ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लागता तुम्हासाठी आम्ही रस्त्यावर उतरायला सुद्धा ओबीसी समाज तुमच्यासोबत भावाप्रमाणे तयार आहे. परंतु आज तुम्ही जर आम्हासारखे पारधी असतील, वडरी, टकारी, संभार, कुंभार, लव्हार, ढवार, सुतार, माळी, कोळी, मुसलमान, हर भील, हर जातीतला नावी, कोळी अशा अनेक जाती आहेत. या जातीच्या सर्व जातींच्या लोकांच्या गरिबाचं खाऊ नका आणि जर खायचं असेल तर अगोदर 2 दिवस पारधी या समाजामध्ये येऊन राहावं, पालात येऊन राहावं, 2 दिवस ऊस तोडायला जावं, 2 दिवस वटऱ्यासारखे दगडं घडावेत, 2 दिवस न्हाव्यासारख्या धाड्या कराव्यात, यानंतरच तुम्हाला ओबीसीमध्ये पाहू नंतर ओबीसीचं असं नुकसान होतं की राजकीय अस्तित्व राहत नाही. सोसायटी ग्रामपंचायतपासून नगर परिषद, नगरपालिका, महानगरपालिका, टोटल राज्यस्तरीय ही जी सार्वत्रिक निवडणूक आहे या निवडणुकीत सगळ्यात जास्त फटका हा ओबीसीला बसू शकतो. त्यामुळे यांनी हे जो सगळे सोयऱ्याचा जो निर्णय घेतलेला आहे तो अतिशय घातक, अतिशय कोरोनापेक्षाही भयानक आहे. त्यामुळे ह्या ओबीसीवाल्यांना एकदम सावध राहा. हा जर कधी कोरोना आपल्यात घुसला तर आपण मेल्याशिवाय राहणार नाहीत. त्यामुळे यांना पकडण्याची ही सुवर्ण संधी आता आपल्याला या ठिकाणी आलेली आहे. भगवान बाबांच्या आणि सर्व धर्म समभाव या ओबीसी जातीच्या एका ताकद आपण या Maharashtra लाच नव्हे तर हिंदुस्थानला सुद्धा झुकायला लावण्याची ताकद या 64-70% ओबीसी मध्ये आहे.
आता आज प्रशासनाची कोण कोण प्रतिनिधी या ठिकाणी आले, तुमच्याकडे लक्ष दिलंय का?
माझ्याकडे प्रशासनाचा कुठलाही व्यक्ती आजपर्यंत आला नाही. फक्त आरोग्य केंद्रातले ढाकणे साहेब, डॉक्टर ढाकणे आणि दराडेताई यांनी माझ्याकडे व्हिजिट दिली आणि एक दिवस सर्कल ते या ठिकाणी येऊन विचारपूस करून गेलं. सर्कलने माझ्याकडून काही गोष्टी लिहून नेल्या की आम्ही हे सर्व कलेक्टर ऑफिस आणि यांना ते मी पोस्ट करतो, परंतु ते पुन्हा काय 2-3 दिवस झाले पुन्हा आले नाही. असेल खतरनाक. आम्ही इंग्रज हाकून दिलेले लोक आहोत. ज्या भारतामध्ये इंग्रजांनी 150 वर्ष राज्य केलं त्या इंग्रजांना त्यांनी जग देशावर केलं, शहरावर केलं, परंतु वनात त्यांना घुसून न देणारा वनातला वनचारी म्हणजे हा ओबीसी आहे. आम्ही स्वतः छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्यामध्ये तान्हाजी मालुसरे सारखे अनेक 80% सैनिक हे ओबीसी होतं. छत्रपती शिवाजी महाराज हे कोणाच्या मालकीचे देव नाही, ते आई तुळजा भवानीचं रूप आहे, ते ओबीसीचं रूप आहे. त्यामुळे त्यांना राजकारणात न वढण्यापेक्षा त्यांना दैवत म्हणून आम्ही ओबीसीवाले मानतो. तसं मराठेवाल्यांनी देवाला राजकारणात ओढू नये ही प्रल्हाद कीर्तनाची.
दबावापुढे सरकार झुकून ओबीसीचं जे आरक्षण आहे ते मराठ्यांना देऊ पाहत आहे, त्याबद्दल तुमची प्रतिक्रिया?
सर्वप्रथम मी प्रल्हाद भाऊ यांचं धाडस जे त्यांनी केलेले उपोषणाचं, त्याबद्दल मी त्यांचं कौतुक करते. आमचं जी हक्काची भाकर आहे ती आम्ही कोणाला घेऊन देणार नाही. मग त्याच्यामध्ये महिलाही काही मागं राहणार नाहीयेत, कारण आमचा तो हक्क आहे. आम्ही उपाशी राहून आम्ही तुम्हाला भाकर देणार नाहीये, तो हक्क आम्ही कायम ठेवणार आहे. आणि त्यांच्या दबावाला जर बळी पडून जर ते आरक्षण त्यांना देणार असले तर आम्ही आमची स्वतःची जीवनाची बाजी लावून किंवा कशाची पर्वा न करता आम्ही रणांगणात उतरू. कारण आमच्याकडे झाशीच्या राणीचे उदाहरणं आहेत, अहिल्याबाईचे उदाहरणं आहेत, त्यांचेच आम्ही वंशज आहोत आणि त्याचप्रमाणे आम्ही पुढे जाऊ, एवढंच आमचं म्हणणं आहे.
मनात असं आमचे लहान लहान मुलं आहेत ना, हे आता जर नाही जर हे ओबीसी आरक्षण गेलं तर आमचे लहान लहान मुलं इथून पुढं काहीच करता येणार नाही, त्यांना काही सुचणार नाही. आम्ही जर आता जर हे आरक्षण होऊन दिलं तर आमच्या मुलांना काहीच सुचणार नाही. आम्ही आता ऊसतोड कामगार आहेत, तरी या सरकारने ओबीसी आरक्षणाला न धक्का लागता, आमच्या ताटातला घास न घेता, आमच्या आरक्षणाला न काही धक्का लागू देता त्यांनी त्यांचं स्वतःचं आरक्षण जमून द्या. आम्ही त्यांच्या मागे उभे आहेत, तरी आम्ही त्यांना काही हे अडथळा आणत नाही, पण आमच्या आरक्षणाला धक्का न लागून देता आमच्या आरक्षण व्यवस्थित राहून द्या.
आहोत, रात्रंदिवस कष्ट करतो आणि आम्ही ऊसतोडी कामगार आहोत. याच्यासाठी आमचं सरकारला एवढंच मागणं आहे का आमच्या ताटातला घास त्यांनी ओढू नये आणि आम्हाला आमच्या मुलाबाळासाठी आमचा हक्क आम्हाला द्यावा, एवढी आमची विनंती आहे.
राजा नसून तो एक प्रल्हाद भक्त आहे आणि ह्या समाजाने त्या भक्ताकडे लक्ष द्यावा. आणि मंत्र्यांनी सुद्धा आमच्या प्रल्हादला जे काय मागणी आहे ती पूर्ण त्यांची त्यांना द्यावी. आमचं ओबीसीचं आरक्षण त्यांनी अजिबात आमच्याकडे घेऊ नये आणि आम्ही जे भिकारी आहेत, पहिलेच मुळात भिकारी आहेत, आमच्या ताटातलं त्यांनी भीक खाऊ नये. मग ते आमचं भीक जर खात असतील तर मग ते आमच्यापेक्षा भिकारी. आणि त्यांनी जर त्यांना हे करायचं असेल तर आमच्या ताटाला त्यांनी अधिकार लावू नये आणि आमच्या ताटातलं भीक त्यांनी खाऊ नये.
किर्तनवाडी येथे प्रल्हाद भाऊ कीर्तने यांनी जे काही आमरण उपोषण केलेलं आहे तर ते फक्त एकट्याचं उपोषण नाहीये, संपूर्ण ओबीसी समाजाचं ते उपोषण आहे असं आम्ही सगळेजण मानतो आणि त्यासाठीच त्यांना पाठिंबा देण्यासाठी आम्ही सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहोत. त्यांनी जे काही उपोषण सुरू केलेलं आहे आणि त्यांनी ज्या काही मागण्या केलेल्या आहेत शासनाकडं, अगदी मागण्या योग्य आहेत आणि त्या शासनाने लवकरात लवकर पूर्ण करणं आवश्यक आहे. परंतु या ठिकाणी आल्यानंतर असं लक्षात येतंय की प्रशासनाने पाहिजे तेवढा या ठिकाणी त्यांनी लक्ष दिलेलं नाही. म्हणून मी आपल्या माध्यमातून संपूर्ण जिल्हा प्रशासन, तालुका प्रशासन याचा धिक्कार करतो, कारण त्यांनी 4-5 दिवस होऊ नये या ठिकाणी या उपोषणाची पाहिजे तशी दखल घेतलेली नाही. त्याचबरोबर प्रल्हाद कीर्तने यांनी हे जे काही उपोषण केलेलं आहे त्यांचाही या ठिकाणी मी अभिनंदन करतो. तसेच या आंदोलनासाठी, या उपोषणासाठी, ओबीसीच्या हक्कासाठी जे जे काही आवश्यक असेल तर ते आमच्या भगवानगड परिसरातील सर्व मंडळी त्या ठिकाणी मदत करणार आहेत. त्याच्यामध्ये व्यक्तिशः माझाही त्यामध्ये चांगला सहभाग असेल आणि हे होणारं त्यांचं आंदोलन आणि उपोषण निश्चितच या ठिकाणी तडीत जाईल असं मला वाटतं, कारण भगवान बाबाच्या परिसरामध्ये हे उपोषण सुरू झालेलं आहे आणि भगवान बाबाला स्मरून त्यांना नमून जी काही गोष्ट केली जाते ते निश्चितच त्या ठिकाणी मार्गी लागते अशी आमची सगळ्याची धारणा आहे. आणि म्हणूनच आम्हाला असं वाटतं की यांचं जे काय उपोषण आहे ते निश्चितच या ठिकाणी फलदायी होईल आणि आमच्या ज्या काही मागण्या आहेत, सगळ्या ओबीसीच्या ज्या मागण्या आहेत, ओबीसी मध्ये जे काही अतिक्रमण झालेलं आहे तर निश्चितच अतिक्रमण दूर होईल असं मला या ठिकाणी वाटतं. निश्चितच असं एकंदरीत मागील काही महिन्यापासून जर बघितलं तर सध्याचं शासन जे काय आहे तो झुंडशाही समोर नमताना दिसतंय की शासनाला हे माहिती आहे की मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण देणं योग्य नाही, परंतु त्यांनी जी काही मागणी लावून धरलेली आहे किंवा त्यांचा जो काही अट्टहास आहे आणि तो अट्टहास पूर्ण करण्याच्या हेतूनेच त्यांनी आत्ताचं जे काही ओबीसी मधून त्यांना आरक्षण दिलेलं आहे त्याच्या अध्यादेशाचा जो काही त्यांनी मसुदा तयार केलेला आहे तो तर त्यामुळेच केलेला आहे. तो मसुदा तयार करताना अगदी रात्रभर बसून तो मसुदा तयार करण्यात आलेला आहे. असं त्यामध्ये समजतंय की त्या मसुद्याला साधी मंत्रिमंडळाची कॅबिनेटची त्या ठिकाणी मान्यताही घेतलेली नाही. ह्या सगळ्या गोष्टीवरून असं दिसतंय की जो काही शासन निर्णय घेत आहे तर ते झुंडशाहीमुळं किंवा एक जो दबाव तयार केलेला आहे मराठा समाजाने त्याच्यामधूनच हा निर्णय घेण्यात आलेला आहे. खरं तर असा दबावापोटी घेतलेला निर्णय हा चिरकाल टिकून राहत नाही आणि आमची अशी खात्री आहे की हा निश्चितच शासनाला त्या ठिकाणी निर्णय बदलावा लागेल. ते बदलणार नसतील तर आम्ही सर्व मिळून तो त्यांना बदलण्यास भाग पाडू आणि त्यासाठी आम्ही वेगवेगळ्या पद्धतीने या ठिकाणी आंदोलन करणार आहोत. उपोषणाचा तर एक मार्ग आहेच, त्याचबरोबर रस्ता रोका असेल, त्या ठिकाणी गावागावामध्ये जाऊन तुमचे उपोषण असतील, साखळी उपोषण असतील किंवा अनेक जे काही संसदीय मार्ग आहेत, लोकशाहीचे मार्ग आहेत आंदोलन करण्याच्या, त्या सर्व मार्गाचा आम्ही त्या ठिकाणी वापर करून शासनाला निश्चितच त्यांनी जो काही निर्णय घेतलेला आहे तो तो परत घेण्यास भाग पाडू अशी या ठिकाणी मी आपणा सर्वांना खात्री देतो.
हा ओबीसी देऊ पाहत.
मी प्रथम तर एकदा सर्व पत्रकारांचं मनापासून स्वागत करतो की त्यांनी आमच्या या प्रश्नाला वाचा फोडली आहे आणि आमचा ओबीसीच्या सर्व ओबीसीच्या वतीनं मराठा समाजाला आमच्या ओबीसीतून आरक्षण मिळणार नाही यापायी काही करण्याची वेळ आली तरी त्याला आम्ही ओबीसी सर्व ओबीसी समर्थ आहोत. त्यामुळं माझी मराठा समाजांना विनंती आहे का तुम्ही आरक्षण तुमचं स्वतंत्र मागा. जो तो जरांगे बोलतोय ना का मला आरक्षण ओबीसीतून पाहिजे, बाबा तुला ओबीसीतून आरक्षण भेटणार नाही. या पाठीसाठी कुठलीही काहीही करण्याची वेळ आली तरी त्यांना सर्व ओबीसी समाज समर्थ आहे. तुम्हाला जर तुमचं स्वतंत्र आरक्षण घ्यायचं असेल तर ओबीसी समाज तुमच्या बरोबर आहे, परंतु तुम्ही जे बसून टंगाळ्या मारताय का बाबा आम्ही ओबीसीतून आरक्षण घेणार आहोत आणि आम्हाला ओबीसीतूनच पाहिजे, ओबीसीतून का पाहिजे, ओबीसीतून आरक्षण कशासाठी पाहिजे तुम्हाला? का जो आहे आमचा गोरगरीब इतर मागासलेला समाज यामधून तुम्हाला त्यांना हद्दपार करायची. आज या राज्यामध्ये मुख्यमंत्री ओबीसी मराठ्याचा आहे, सर्व मंत्री मराठ्याचे आहेत. आमच्या जिल्ह्याचं उदाहरण घ्यायचं ठरलं तर 15 पैकी 13 आमदार, एक खासदार तुमचा मराठी समाजाचा आहे. 70 वर्षापासून स्वतंत्र काळापासून या राज्यावर तुमची सत्ता आहे. तुम्ही आरक्षणाला झोपले होते का?
आज फक्त तुम्हाला ओबीसी म्हणजे इतका कमजोर वाटला का तुम्ही ओबीसीतून आरक्षण घ्यायला निघाला? तर माझं एकच आव्हान आहे सर्व मराठा समाजांना का बाबा हो, तुम्ही तुमचं स्वतंत्र आरक्षण मागा. त्यासाठी आमचे लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेबांनी सुद्धा सांगितलेलं आहे, जर तुम्ही स्वतंत्र आरक्षण घेत असाल तर तुमच्या बरोबर आम्ही आहोत, परंतु जर तुम्ही आमच्या ताटातली भाकर घ्यायला निघला असलात तर तुम्हाला तुकडा सुद्धा मिळणार नाही. यासाठी रक्तपात झाला तरी चालेल.